हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज 16 एप्रिल, वार आहे बुधवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी तिथी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. चैत्र महिन्यात येणाऱ्या चतुर्थीला भालचंद्र संकष्ट चतुर्थी असं म्हटलं जातं आणि ही चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली जाते. तर या दिवशी गणपती बाप्पांच्या भालचंद्र रूपाची पूजा केली जाते. तर आज बुधवार आहे. बुधवार हा गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी चतुर्थी सुद्धा आलेली आहे आणि चतुर्थी ही श्री गणेशाला समर्पित असते. गणपती बाप्पा हे विद्येचे आणि ज्ञानाचे देवता आहेत. तर या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्यामुळे जीवनातील सर्व संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतात, तसेच सर्व इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होतात. तर या दिवशी गणेश तत्व हे पृथ्वीवरती नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. त्यामुळे या काळात जे काही उपाय करतो त्या उपायांना आपल्याला शीघ्र फळ हे बाप्पा देत असतात आणि त्यामुळे या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच काही उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर आज संकष्टी चतुर्थीला तुम्ही काहीच नाही केलं तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही 1 वस्तू. त्यामुळे घरातील भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला आज संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहे, कोणत्या वेळेत जाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर तो उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता, पण अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच असाल तर हा उपाय तुम्ही आज सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेमध्ये सकारात्मक लहरी ज्या आहेत तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून या वेळेमध्ये आपण जर हा उपाय केला तर त्या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. कापुराचं पूजेमध्ये खूप महत्त्व आहे आणि म्हणून कापूर जाळून घरातील देवांची आरती केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. तसेच पूजा करताना कापूर जाळणं हे अत्यंत शुभ मानलं जातं, त्यामुळे घरातील वातावरण हे नेहमी सुगंधी राहतं आणि घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो.
तसेच घरात कापूर जाळल्यामुळे घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होतं. घरातील पितृदोष हा सुद्धा नष्ट होतो. तसेच घरामध्ये कुठलीही नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही. शिवाय वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं नेहमी संरक्षण होत असतं. तसेच घरात आजच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे घरातील लहान मुलं सतत चिडचिडेपणा करत असतील तर ते सुद्धा कमी होतं. ज्या घरातील स्त्री हा उपाय आज संध्याकाळी आवर्जून करेल त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. तसेच घरात दररोज भांडणं होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असतील किंवा आई मुलांची असेल किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असतील आणि सतत वादविवाद क्लेश कटकटी होत असतील तर यासारख्या सुद्धा समस्या या उपायाने दूर होतात. घरातील मुलांची पतीची प्रगती होत नसेल, पतीला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, आपल्या घराची भरभराट होत नसेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल किंवा कष्ट मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, घरामध्ये सतत अडचणी अडथळे येत असतील, कोणताही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल तर आज संध्याकाळी तुम्ही हा उपाय आवर्जून करा. कारण श्री गणेशाला विघ्नहर्ता संकट दूर करणारे देवता मानलं जातं. तसेच गणपती बाप्पा हे इच्छापूर्ती देवता सुद्धा आहेत आणि म्हणूनच आपण हा उपाय जर केला तर श्री गणेशाच्या कृपेने आपल्या आयुष्यात आनंद निर्माण होईल, घरात सुख शांती समृद्धी ही टिकून राहील. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम आज संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये जो तुम्ही नेहमी दिवा लावत असता तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. तुळशीजवळ सुद्धा एक दिवा लावायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण प्रसन्न करायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा हा उपाय करण्यापुरता उघडा ठेवून द्यायचा आहे आणि त्यानंतर उपाय करायला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांड असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्ही एखादी प्लेट घेतली तरीही चालेल. सर्वप्रथम आपल्याला त्या मातीच्या पणतीमध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे किंवा तुम्ही एक खोबऱ्याचा तुकडा घेतला तरीही चालेल. सुकं खोबरं जे असतं तर ते घ्यायचं आहे आणि ते सुकं खोबरं आपल्याला तांदळावरती ठेवायचं आहे. तर या खोबऱ्याची जी पांढरी बाजू असते तर ती वरच्या साईडला येईल अशा पद्धतीने ही खोबऱ्याची वाटी आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती दोन कापूर जे आहेत तर ते ठेवायचे आहेत. आता भीमसेनी कापूर असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. यानंतर आपल्याला त्यावरती दोन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात तर त्या ठेवायच्या आहेत आणि दोन हिरव्या वेलची ठेवायच्या आहेत. यानंतर हा जो कापूर आहे तर तो देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावरती आपल्याला एक दोन थेंब तुपाचे टाकायचे आहेत गाईच्या. तूप नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरीही चालेल, पण असेल तर अतिशय उत्तम, कारण तूप जे आहे तर ते लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि तुपाच्या वासाने आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते असं म्हटलं जातं. म्हणून 2 ते 3 थेंब तुम्हाला तूप यावरती टाकायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळाने हे भांड देवघरासमोरून उचलून तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याचा धूर हा तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला काही वेळासाठी हे भांड ठेवायचं आहे. पुन्हा तिथून उचलून आणायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे आणि जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला सांगितलेला मंत्राचा जप करायचा आहे.
यामधल्या वस्तू सगळ्या जळून शांत झाल्यानंतर आपल्याला तो खोबऱ्याचा तुकडा आणि तांदूळ जे आहे तर ते निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत आणि तो खोबऱ्याचा तुकडा घरात कोणीही खायचा नाही. तर यामध्ये आपल्या घरातली नकारात्मकता जी आहे, जे दोष आहे तर ते यामध्ये समाविष्ट झालेले असतात आणि म्हणून हे खोबरं खाल्लं जात नाही. तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये करायचा आहे. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा आहे, इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करताय, कष्ट केलेले आहेत, पण तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल तर मग काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही हा उपाय करत असणार तर तेव्हा एक तमालपत्र घ्यायचं आहे, ज्याला तेजपत्ता असं म्हटलं जातं. तर या तमालपत्रावर लाल पेनाने किंवा लाल कुंकवाने तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. जसं की नोकरी प्राप्ती होण्यासाठी किंवा मुलांची प्रगती होण्यासाठी, शत्रू नष्ट होण्यासाठी जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला लाल पेनाने किंवा कुंकवाने, तुम्हाला कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे, एखाद्या काडीने त्या पानावरती इच्छा लिहायची आहे. जेव्हा तुम्ही हा कापूर देवघरासमोर प्रज्वलित करणार आहात तर त्यावेळेला तुम्हाला काय करायचं आहे, हे पान जे आहे तर ते उजव्या हातात तुम्हाला घ्यायचं आहे आणि गणपती बाप्पांचं नामस्मरण करून तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे आणि हे जे पान आहे तर ते सुद्धा तुम्हाला या कापुरासोबत जाळायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि हा उपाय सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी करू शकता. तसेच तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये कष्ट आणि मेहनत करून टिकत नसेल किंवा कष्ट मेहनत करून पैसा येत असेल तरी सुद्धा तो तुमच्या घरामध्ये जर टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातनं पैसा हा बाहेर जात असेल तर दररोज रात्री तुमच्या स्वयंपाकघरामध्ये 2 कापूर आणि 2 लवंगा तुम्हाला जाळायला सुरुवात करायची आहे. 45 दिवस तुम्ही हा उपाय कंटिन्यू करा. 45 दिवसानंतर तुमच्या घरातल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या 100% दूर होतील. तुमच्या घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. तसेच घरामध्ये नवरा बायकोचे सतत भांडण होत असेल, सकाळ संध्याकाळ त्यांच्यामध्ये वादविवाद होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेलं तर त्याचं रूपांतर भांडणामध्ये होत असेल तर रोज रात्री झोपताना उशीखाली तुम्हाला कापराच्या वड्या ज्या आहेत तर त्या घेऊन झोपायच्या आहेत. त्यामुळे नकारात्मकता ही निघून जाते. तसेच आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल, आपल्यामध्ये इतरांबद्दल जे काही वाईट विचार असतात तर ते सुद्धा यामुळे नष्ट होतात आणि त्यामुळे पती पत्नीमध्ये घट्ट नातं निर्माण होतं आणि त्यांच्यामधले वादविवाद सुद्धा दूर होत असतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.